परभणी शहरातील अक्षदा मंगल कार्यालयामध्ये एक दिवसीय वैद्यकीय चर्चासत्र संपन्न झाले. मराठवाड्यामध्ये वाढत असलेले अपघात आणि त्यावर रुग्णांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने केले जाणारे उपचार यावर ही चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. याला राज्यभरातून नामवंत डॉक्टर मंडळींनी हजेरी लावली. विशेष म्हणजे या चर्चासत्रासाठी हजाराहून अधिक डॉक्टरांनी सहभाग नोंदवला, तर मराठवाड्यामध्ये विशेष कामगिरी करणाऱ्या तीन नामवंत डॉक्टरांना यावेळी मराठवाडा रत्न हा पुरस्कार देण्यात आला.
तर हे जे मराठवाडा रत्न पुरस्कार आपण दरवर्षी देणार आहोत, हे मराठवाडा रत्न पुरस्कार ज्या डॉक्टरांनी मराठवाड्याच्या विकासासाठी आगळ्या वेगळ्या प्रकारचं आणि अभूतपूर्व कामगिरी करून जेणेकरून आपलं आयुष्य हे रुग्णांच्या सेवेसाठी घातलं आहे, अशा रुग्णांना हा मराठवाडा रत्न पुरस्कार शकुंतला रामराव गबाळे या सोशल फाउंडेशनच्या आधारावर देण्यात येणार आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.